नमस्कार, मी श्रुती भुतडा, fashion consultant and fashion educationalist. Saprem मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या पहिल्या एपिसोडला खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्यात एक खूप सुंदर प्रश्न विचारला गेला आहे की फॅशन शो हा नेमका का करतात किंवा फॅशन शो करायच्या मागचं कारण काय आहे, फॅशन शोने काय मिळणार आहे किंवा काय. तर हा खूपच चांगला प्रश्न आहे. आता फॅशन शो हा का करतो आपण? कारण की सी, प्रत्येक गोष्टीचा एक ट्रेंड सेट होत असतो. आता फॉर एक्झाम्पल, आपण मॉन्सून्स येणारे किंवा वेगवेगळे सीझन्स येणारे, त्याच्यावर आपण विचार करतो की आता विंटर्स येईल, मग समर्स येईल, मग तर येणाऱ्या सीझनमध्ये कुठलं स्टाईल, कुठली फॅशन, कुठलं नेमकं ट्रेंडमध्ये राहील, कुठला कलर ट्रेंडमध्ये येईल, कुठलं काय फॅशनमध्ये राहील, हे जाणून घेण्यासाठी फॅशन शोज करत असतात. आता ऍक्च्युली फॅशन शोज हे, if you talk about big designers, like if you talk about Manish Malhotra, Lakme Fashion Week, इथे काय करतात नेमकं की ते जे कपडे असतात, जे रॅम्पवर ते घालतात, जे ऍक्च्युली फॅशन शो मध्ये रॅम्पवर गार्मेंट्स असतात, I am sure की ते स्ट्रीटवेअर नाहीये, ते डेली रुटीन मध्ये त्यातले बरेचसे कपडे आपण घालू शकत नाही, कारण they have bold collars, they have bold sleeves, they have bold patterns, they have bold cuffs, something very unique and different. पण त्या एका गार्मेंटला खूप सारे असे एलिमेंट्स असतात आणि त्यातलं एक एलिमेंट हा फॅशन बनत असतो. कधी तो कलर असू शकतो, कधी तो फॅब्रिक असू शकतो, कधी तो कॉलरचा पॅटर्न असू शकतो, सिल्युएट म्हणजे तो जो गार्मेंट आहे, समजा स्कर्ट आहे, टॉप आहे, ते असू शकतो. So anything out of these can become the fashion in that. But ते that is an inspirational board, inspiration मिळतं त्यातनं की these are the upcoming season fashions ज्यातनं तुम्ही कॉपी करू शकता किंवा तुम्ही अडॉप्ट करू शकता and you can make that one statement as your fashion statement. So एक खूप वेगळा आणि चांगला मुद्दा आहे हा. बेसिकली कसं माहिती का की स्ट्रीटवेअर काय असतं, जे तुम्ही दैनंदिन जीवनात घालतात आणि स्ट्रीटवर जाऊ शकतात, फिरतात, वावरतात, समाजात वावरतात. So in general what you wear is called street wear and ramp wear is different. Ramp wear is जे गार्मेंट्स रॅम्पवरच असतात, फॅशन शो मध्ये यूज केले जातात आणि that creates an upcoming trend and style that pushes up and gives you different different elements that are going to be in fashion for the upcoming season. त्याच्यासाठी हा फॅशन शो हा केला जातो. पण ह्याबद्दल लोकांना जास्ती माहिती नाहीये आणि त्यामुळे लोकांना वाटतं फॅशन शो म्हणजे फक्त टाइमपास, फक्त वल्गॅरिटी किंवा फक्त शिट्ट्या वाजवण्यासाठी जायचं. नाही, ऍक्च्युली असं नसतं. आता हा अजून एक असा प्रश्न आलेला होता की माझं वय 50+ आहे, so can I, and I am still maintained well, so should I walk the ramp? मला ऑफर्स येतात माझ्या सिटीमध्ये वॉक करायला.
Age is just not a bar. Age is not a bar for anything in life, हे मी बिलीव्ह करते, unless and until it has to do with your fitness or something. Fashion म्हणजे काय? तुम्हाला फक्त एक चांगला ड्रेस कॅरी करायचा आहे आणि you have to walk with it. With your confidence you can win everything. So what you are wearing, if it is comfortable to you, please go ahead. 60+ आहे म्हणून अरे नवीन एक काय सांगू शकतो, एक नवीन इनिंग, एक नवीन लाईफ स्टार्ट होतोय लोकांचा. तर असं काही नाही, जबाबदाऱ्या संपल्या आहेत तुमच्या आयुष्यातल्या, आता तुम्ही नवीन एक एपिसोड, एक एखादं स्वप्न तुमचं कदाचित शिल्लक राहिलं असेल ते तुम्ही कम्प्लीट करू शकता. So if you are getting an opportunity, तुमच्याकडे तो चान्स आहे आणि तुमच्याकडे ते सगळे स्किल्स आहेत, so you should definitely go in for that. Make sure की ते फक्त तुमच्या कॅरेक्टरला, तुमच्या नावाला, तुमच्या अस्तित्वाला सूट करेल असं तुम्ही कॅरेक्टर कॅरी करा, असे तुम्ही आउटफिट्स कॅरी करा. Carry it in a style, carry it with a class and it will give a glamour to your life. वेगळा एक अनुभव घ्या. आणि तसेही ट्रेंड चेंज होतोय, सिटीज चेंज होत आहेत, we are growing towards the betterment of things आणि आपल्याला अवेअरनेस देखील भरपूर आहे. सो मेक शुअर की तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करताय त्यांचं किती काय क्लॅरिटी आहे. Check their authenticity, check their everything, त्यांचं बॅकग्राऊंड चेक करा. आणि आता खूप सोपं झालंय चेक करायला. We go on various social media apps, check their profile and we get the review. So it is very easy. So make sure की तुम्ही कोणाबरोबर काम करता आहे पहिली गोष्ट, आणि तुम्हाला सूट करते का, तुम्ही कम्फर्टेबल आहात का. Just because it is in trend आणि मला अपॉर्च्युनिटी मिस नाही करायची, don't go for that if you are not comfortable. Go for it only if you are comfortable. Make your life and your hobbies your passion and do only what passion takes you there. मी नेहमी सांगते, fashion is my passion because I enjoy every moment of it. I breathe fashion, I love fashion. तर तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा. वयाची अट नका ठेवू, कारण वय हा काय अटीसाठी आता तसं काही राहिलेलं नाही पूर्वीसारखं. इवन सायझेसची अट नका ठेवू, ऑल सायझेसची किती ट्रेंड आहे. So don't do body shaming and all. It's okay. Love yourself and present yourself in the best way you can. मी जाड आहे, मी ब्लॅक टोन्ड आहे, नो, नथिंग लाईक that. हा प्रश्न तर मला बऱ्याच वर्कशॉप्समध्ये लोक विचारतात की I have a little black tone, so म्हणून मी कधीच कोणाची आवडती नाहीये, अमुक नाहीये, म्हणून मी जातच नाही, मी फॉर्मच भरत नाही कॉम्पिटिशन्सचे. Nothing like that. If we see good celebrities, check Kajol when she entered the film industry, check so many other people are there. जेव्हा त्यांनी इंडस्ट्रीमध्ये काम करायला सुरू केलं, they were not on a very good tone. असं काही नाहीये की you have to be of a particular tone to be accepted by the society. Masaba Gupta, but how you carry yourself is more important. What looks good on you, तुमच्यावर काय सूट करतंय आणि काय तुम्ही चांगलं कॅरी करू शकताय आणि ते कॉन्फिडन्सने कॅरी करा. So definitely you will rock everything. तो हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, हे सगळं तुम्हाला कसं वाटलं हे नक्की आम्हाला सांगा आणि सप्रेम मराठीला सबस्क्राईब करा, सप्रेम मराठीला फॉलो करा. Thank you so much.